Gossip Kalla, media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षक हो नमस्कार, मी दिशा, news twenty four Sahyadri तुमचं स्वागत. पाहूया मनोरंजन क्षेत्रातील काही रंजक घडामोडी. सोशल मीडिया हे असं ठिकाण आहे जिथे काय व्हायरल होईल सांगता येत नाही. त्यात आजकाल सगळे सोशल मीडियावर त्यांच्या आयुष्यात काय घडतं याचे अपडेट देताना दिसतात. सध्या असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. या व्हिडिओमध्ये करीना कपूर असल्याचं दिसत आहे, पण ही करीना कपूर नसून करीनाचं हे ॲनिमेशन म्युझिकवर नाचताना दिसत आहे. हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला असून त्यावर नेटकरी विविध प्रतिक्रिया देत आहे. नीता अंबानी यांच्या धीरूभाई अंबानी इंटरनॅशनल शाळेत अनेक कलाकारांची मुलं शिकतात. शाहरुख खान आणि सचिन तेंडुलकर यांच्यासारखी मुलं या शाळेत शिकले आहेत. नीता अंबानी यांना आज कोणत्याही ओळखीची गरज नाही. त्या केवळ भारतातील सर्वात श्रीमंत व्यक्ती मुकेश अंबानी यांच्या पत्नी नाही, तर त्या नीता मुकेश अंबानी कल्चर सेंटरच्या संस्थापक आणि अध्यक्ष आणि धीरूभाई अंबानी इंटरनॅशनल स्कूलच्या संस्थापक आणि अध्यक्ष देखील आहेत. बॉलिवूड अभिनेता अक्षय कुमारसह चित्रपटसृष्टीत पदार्पण करणारी दाक्षिणात्य अभिनेत्री शांतिप्रियाने एक धाडसी पाऊल उचललेलं असून टक्कल करत समाजाने तयार केलेल्या प्रथांना आव्हान दिलं आहे. अभिनेत्री सोशल मीडियावर अनेक फोटो शेअर केले आहेत, ज्यामध्ये ती नव्या अवतारात दिसत आहे. तिचा हा नवा अवतार पाहून नेटकरी त्यावर अनेक कमेंट करत आहे. या फोटोमध्ये शांतिप्रियाने तिचा दिवंगत पती सिद्धार्थचं दोन हजार चार मध्ये निधन झालं. शांतिप्रियाने कॅप्शनमध्ये लिहिलं आहे की मी अलीकडेच टक्कल केलं आणि माझा अनुभव खूप चांगला आहे. महिला म्हणून आपण अनेकदा आयुष्यात मर्यादा घालतो, नियमांनुसार चालतो आणि स्वतःला पिंजऱ्यातही ठेवतो. या परिवर्तनासह मी स्वतःला मुक्त केलं आहे. प्रसिद्ध विनोदी कलाकार आणि अभिनेता कपिल शर्माच्या एका व्हिडिओने सोशल मीडियावर चाहत्यांना आश्चर्यचकित केलं आहे. नुकतेच कपिल शर्मा विमानतळावर दिसला. या काळात तो खूप बारीक दिसत होता. कपिलने अनेक किलो वजन कमी केले आहे. यानंतर चाहत्यांना असा विश्वास आहे की कपिल आता अधिक तंदुरुस्त झाला आहे, तर अनेक चाहत्यांनी तो आजारी दिसत असल्याचे सांगितले. कपिल शर्माचे वजन कमी झाल्याच्या बातमीमुळे सोशल मीडिया वापरकर्तेही त्यांच्या तब्येतीबद्दल चिंतेत पडले.
बॉलिवूड अभिनेता शाहरुख खानचं खाजगी आयुष्य हे नेहमीच चर्चेत असतं. त्यांची आणि गौरीची जोडी ही लोकप्रिय कपल्सपैकी एक आहे. त्या दोघांचं एकमेकांवर किती प्रेम आहे याविषयी आपल्या सगळ्यांना माहित आहे. पण एक अशी वेळ आली जेव्हा शाहरुख खानचं नाव प्रियंका चोप्राशी जोडण्यात आलं. खरं तर दोन हजार दहा मध्ये शाहरुख आणि प्रियंकाच्या अफेअरच्या चर्चा सुरू झाल्या. रिपोर्टमध्ये असं म्हटलं आहे की प्रियंका चोप्रासोबत शाहरुखचं नाव जोडल्याचे कळल्यानंतर गौरीनं शाहरुखला प्रियंकापासून दूर राहण्यास सांगितलं. इतकंच नाही तर पुन्हा एकत्र काम करायचं नाही याविषयी देखील सांगितलं. पण त्याच्या अफेअरच्या बातम्यांमध्ये शाहरुखला याविषयी विचारण्यात आल्यावर त्यानं दिलेल्या उत्तरानं सगळ्यांना आश्चर्य झालं होतं. Gossip कल्लामध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.